हा साप चावल्यानंतर पॅरालाइज होऊ शकतो मित्रांनो, आपले अवयव बंद पडू शकतात, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, माणसाचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो.
शकतात.
साप डावा धर, साप बदला घेतो.
माणसं याचे
सापांविषयी काय झाले, फायदे भरपूर आहेत आपल्याला. एखाद्या शेतकऱ्याला साप चावला, उतारा घ्यायला जातो. तर बघू शकता आमच्याच गावाच्या साईडला एक सारोळा म्हणून गाव आहे. तर पहिल्यापासून आमच्या एकच कानावर पडलं होतं की काही जरी चावलं तरी काय खायला देतात पाला वगैरे काय का, तर मला त्यानं बघितलं तो माझा डावा धरेल.
जाऊन
आता आमच्या गावामध्ये जुनी म्हण होती, एका माणसाला साप एक शेताचा भाग होता इकडला, तर त्या भागात तो साप त्याला येऊ देत नव्हता.
सापाला केस असतात का?
साप असा चालला तर त्याच्या केसाचा भांग पडतो आणि त्याच्या डोक्यामध्ये नागमणी असतो. नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता ह्याला मराठीमध्ये भारतीय नाग म्हणतात आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पॅक्टिकल्ड कोबरा. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की मित्रांनो, समाजामध्ये जो गैरसमज आहे की साप डावा धरतो का आणि साप पाठीमागं लागतो किंवा साप बदला घेतो का, तर मित्रांनो याच्यावर आपला हा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की सापांविषयी समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. त्या मागच्या चिन्हावरून ह्याची ओळख असते. आणि हा साप फणा काढतो मित्रांनो, हा याच्यासाठी काढतो की आपल्याला तो सांगतोय की मी तुम्हाला अटॅक वगैरे करणार आहे किंवा मी तुम्हाला चावणार आहे. बघू शकता हा लहान जरी असला तरी मित्रांनो हा विषारी असतो. ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं, जे की आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं. म्हणजेच हा साप चावल्यानंतर वेळेवर दवाखान्यात नाही गेलं तर मित्रांनो आपल्याला <clears throat> पॅरालाइज होऊ शकतो मित्रांनो, आपले अवयव बंद पडू शकतात, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो मित्रांनो, आणि आपल्याला मळमळ होणे, अजून बरेचसे असे मित्रांनो संकेत आपल्या शरीरात देतो आपल्याला. आणि नंतर विलाज व्यवस्थित नाही झाला मित्रांनो वेळेवर तर हा माणसाचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो असा साप चावला प्रथमतः आपण सरकारी दवाखान्यात गेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हा साप डावा धरतो का, तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो नाही. कारण मी एक लक्षात घ्या, सापाला पाठीमागचं काही आठवत नाही. म्हणजे आता आत्ता झालेली गोष्ट नंतर ह्याला आठवत नसते साप. आता हा साप फणा काढून का बसलाय, तर समोर मित्रांनो त्याला काहीतरी दिसतंय, हा फणा काढून बसलेला साप बघू शकता. आता मी ह्याला माझ्या मी समोर काय असं दाखवलं तर तो माझ्याकडे सुद्धा बघू शकतो मित्रांनो, बघू शकता हो का, दिसलं का, तो आता तिकडे बघतोय. म्हणजे एक लक्षात घ्या, हा साप बदला घेत नाही, हा साप डावा धरत नाही मित्रांनो. हा साप याला पाठीमागचं काय लक्षात नाही राहत नाही आणि विनाकारण कोणाला चावत. हा एक पर्यावरणाचा हिस्सा मित्रांनो, आपलं वाचवण्याचं तर काम आहेच, परंतु समाजामध्ये जो गैरसमज आहे की सापानं आपल्याला बघितलं साप डावा धरतो. आता खेडेगावात मित्रांनो, मी खेडेगावात राहतो कारण मला माहित आहे लोकांची मानसिकता सापांविषयी काय झाली आहे. तर मित्रांनो याचे फायदे भरपूर आहेत आपल्याला, परंतु लोकांना कळत नाहीये. आता तुम्ही जर साप चावला अनावधान मित्रांनो, एखाद्या शेतकऱ्याला साप चावला तर तो शेतकरी हॉस्पिटलमध्ये न जाता मित्रांनो अंधश्रद्धेला बळी पडून मित्रांनो तो उतारा घ्यायला जातो.
तर बघू शकता आमच्याच गावाच्या साईडला एक सारोळा म्हणून गाव आहे. तर पहिल्यापासून आमच्या एकच कानावर पडलं होतं की काही जरी चावलं तरी तिथे जाऊन ते काय तर खायला देतात, पाला वगैरे, काय अजून आठवत नाही, मी तर गेलो नाही, परंतु लोक म्हणतात काय पाला वगैरे खायला देतात. परंतु बघू शकता मित्रांनो, ह्या असल्या अंधश्रद्धेला बळी पडू नका. सरकारी दवाखाना हाच पर्याय आहे. आणि खेडेगावच्या लोकांचं म्हणणं आहे, बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने अटॅक करतो हा साप. हा अत्यंत विषारी साप आहे, बघू शकता मित्रांनो. <clears throat> आणि असा व्हिडिओ बनवून त्याला फणा काढण्यासाठी लावून त्रास देण्याचा हेतू नाही, परंतु समाजामध्ये जो गैरसमज आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं सापानं बघितलं एखाद्या माणसाला की लगेच तो माणसाला साप माणस माणूस त्या सापाला मारून टाकतो का, तर मला त्यानं बघितलं तो माझा डावा धरेल, अशी खेडेगावात अजून पण म्हण आहे, कारण मी खेडेगावात राहतो, मला माहिती आहे. परंतु ही म्हण साप साप चुकीची आहे मित्रांनो. तर असं काही होत नाही, तुम्ही अशा अंधश्रद्धेला बळी पडू नका. आणि मित्रांनो बघू शकता हा स्पेक्टिकल कोबरा कशा सुंदर पद्धतीने त्याचं दर्शन देतोय मित्रांनो, त्याचं त्याची कला दाखवतोय मित्रांनो. बघू शकता कसा उभारतोय तो, किती छोटा असला तरी किती त्याचं शरीर किती उंच करून हा फणा काढून उभारू शकतो मित्रांनो. अतिशय सुंदर असा हा भारतीय नाग आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्याची माहिती मिळालीच असेल. हा काय साप डावा धरत नाही, ही डोक्यातनं काढून टाका. साप काय विनाकारण चावत नाही. बघू शकता मित्रांनो, इतक्या वेळ साप उभारला, मी त्याच्या जवळ आहे, परंतु तुम्हाला चावला का? बघू शकता मी त्याच्या जवळ हात नेला तर तुम्हाला अटॅक करण्याचा प्रयत्न करणार. बघू शकता मित्रांनो, त्याने मला अजून पाहिलं नाही. ज्या टायमाला तुम्हाला पाहिलं, बघू बघू शकता मित्रांनो, आता त्याने मला पाहिलंय. आता मित्रांनो तो मला अटॅक करायला बघणार, तो माझ्याकडे बघतोय, माझ्या जशी हाताची हालचाल होते तसं मित्रांनो हा साप हलतोय. साप कोणताही असू दे मित्रांनो, त्याच्यापासून जे ह्याचं व्हेनम आहे, ह्याचं विष आहे, तर ते विष काढून ते मित्रांनो बघू शकता घोड्याच्या रक्तामध्ये त्याला मिसळलं जातं. त्याच्यामधनं त्याच्यावर प्रक्रिया करून त्याच्यातून अँटीवेनम हे औषध बनवलं जातं मित्रांनो, की जे की साप चावल्यानंतर दवाखान्यात दा जिल्हा रुग्णालयात गेल्यानंतर आपल्याला डॉक्टर देतात. तर मित्रांनो बघू शकता विज्ञान किती पुढे गेलेलं आहे आणि लोक अंधश्रद्धेला बळी पडून मित्रांनो साप मारून टाकतात. साप मारू नका. आता प्रत्येक ठिकाणी सर्पमित्र झालेत आमच्यासारखे, कॉल करायचा दोन मिनिटात येतात, साप पकडतात मित्रांनो. आणि असं बघू शकता इकडे पर्यावरण आहे, पर्यावरणामध्ये रिलीज करतात मित्रांनो. साप कोणाला विनाकारण चावत नाही. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचले पाहिजेत मित्रांनो. तर बघू शकता अत्यंत छान असा साप आहे आणि याची माहिती दिलेली आहे मित्रांनो. शांत पद्धतीने असा उभारलेला आहे, फुल्ली ॲग्रेसिव्ह साप आहे, खूप रागात आहे साप हा. आणि याच्या जवळ गेल्यानंतर हो हा अटॅक करणार म्हणजे करणार, परंतु ह्याला स्पर्श करून याला त्रास द्यायचा नाही आपल्याला, किंवा आपल्याही जीवाला धोका होईल असं आपल्याला वागायचं नाही. परंतु जी खेडेगावात, कारण आम्ही साप पकडायला गेल्यानंतर लोकांच्या तोंडून येतं की साप डावा धरतो का, असे बरेचसे प्रश्न विचारतात, परंतु त्यांच्यासाठीच हे उत्तर आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जनजागृतीसाठीच आहे. आणि लोकांना वाटते की हा पाठीमागचा लक्षात ठेवतो, म्हणजे बघू शकता त्याच्या पाठीमागे चिन्ह आहे, त्या चिन्हावरून याची ओळख आहे मित्रांनो. हा मित्रांनो लहान जरी असला, बघू शकता अटॅक केला त्याने अटॅक, कारण त्याला भीती वाटली माझा हात हलतोय त्याच्यासमोर, त्याच्यामुळे त्याने अटॅक केला. नाहीतर विनाकारण मित्रांनो हा साप चावत नाही. आता मी जर आम्ही जर इथून शांत निघून गेलो तर हा साप शांत निघून जाणार. आलं का लक्षात मित्रांनो? आणि असं व्हिडिओ बघून कुणीही स्टंटबाजी पकडण्याचा प्रयत्न करू नका. ही स्टंटबाजी नाही मित्रांनो, ही समाजामध्ये जो गैरसमज आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघू शकता आपण ह्याला पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. जिकडं हालचाल तिकडे ह्याची नजर, बघू शकता जिकडे हालचाल त्याची तिकडे ह्याची नजर. आणि ह्याला स्पष्ट आपला चेहरा दिसत नसतो, ह्याला ब्लर ब्लर दिसत असतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळं हा काय साप लक्षात ठेवत नसतो माणसं. आता आमच्या गावामध्ये जुनी म्हण होती, एका माणसाला साप एक शेताचा भाग होता इकडला, तर त्या भागात तो साप त्याला येऊ देत नव्हता, अशी एक म्हण होती. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो म्हणजे सापाला केस असतात का? तर मित्रांनो सापाला केस नसतात. आता आमच्या गावात अजून जुनी म्हण आहे, साप असा चालला तर त्याच्या केसाचा भांग पडतो. परंतु मित्रांनो आम्हाला बी खरं वाटायचं, पण जेव्हापासून म्हणजे सापांविषयी आवड निर्माण झाली, त्याची माहिती घेतली, तर मित्रांनो असं कळलं की सापांना केस वगैरे नसतात. आणि त्याच्या डोक्यामध्ये नागमणी असतो का? बघू शकता ही माथा आहे त्याचा आणि त्याच्यामध्ये नागमणी असतो का? हा खोटी आहे मित्रांनो, ही अंधश्रद्धा आहे, असं काही नसतं मित्रांनो. आणि जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतात सध्या आता सोशल मीडियावर व्हायरल होतात की इथनं त्याच्या डोक्यातून काळा मणी बाहेर काढतात, तर मित्रांनो मोठ्या साईजच्या सापांना ते माणसं असं कापतात आणि त्याच्यामध्ये तो काळा दगड घालतात, स्टोन काळा, आणि आपल्याला असं वेड्यात काढून पैसे घेणार, त्यातनं काढून आपल्याला देणार, नागमणी म्हणणार. या अशा पद्धतीने फसवेगिरी चालते. तर अशा अंधश्रद्धेला बळी न पडता आपल्याला आपला व्हिडिओ माध्यमातून कळलं असेल की अंधश्रद्धेला बळी न पडता मित्रांनो तुम्ही जे काही सत्य आहे ते जाणून घेतलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच दाखवायचं आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं सर्वांचं धन्यवाद. चला मित्रांनो आपण त्याला रिलीज करत आहोत. आता मित्रांनो तो जा जाईलच, तर बघू शकता तो जात नाहीये. तर मित्रांनो आपण त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहोत मित्रांनो. आता तो जाणारच नाही मित्रांनो, कारण आपल्याकडेच बघत बसणार तो. बघू शकता. तर मित्रांनो हा साप जातच नाही, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला काटकीवर घेऊन ह्याला सोडावा लागणार आहे मध्ये. बघू शकता मित्रांनो खूपच असा ॲग्रेसिव्ह साप आहे.
त्याला वाटते की समोर अजून आपल्याला धोका आहे, त्याच्यामुळे तो मित्रांनो असा फणा काढतोय. आणि ह्या नाग फणा काढण्यामध्ये एक्सपर्ट असतो फुल. बघू शकता मित्रांनो, मारत नाही बाबा तुला, तुला सोडतोय जंगलामध्ये. चला जावा जावा चला, जात नाही मित्रांनो तो. तर बघू शकता मित्रांनो, हा रिलीज झालेला आहे स्पेक्टिकल कोबरा, पर्यावरणामध्ये आपण त्याला रिलीज केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, धन्यवाद.